नमस्कार, मी हेमाली मोहिते. NDTV मराठीवर ग्लोबल रिपोर्टमध्ये पाहणार आहोत देशविदेशातल्या बातम्या सविस्तर. सुरुवातीला बातमी अमेरिकेतून. अमेरिकेत ट्रम्प सरकार 20 जानेवारीपासून सत्ता हातात घेणार आहे आणि त्यापूर्वीच ट्रम्प सरकारचे खंदे समर्थक असलेले elon मस्क यांच्या विधानाने इंग्लंडसारख्या मित्र राष्ट्रांची नाराजी अमेरिका ओढवून घेते. पाहूया या जुन्या मित्रांमध्ये नेमकं काय घडतंय. elon मस्क टेस्ला कंपनीचे प्रमुख आणि जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती, केवळ अशीच ओळख आता मस्क यांची राहिलेली नाही, तर डोनाल्ड ट्रम्प सरकारमध्ये कार्यक्षमता विभागाचे सदस्य अशी त्यांची राजकीय आणि प्रशासकीय ओळख असणार आहे. अशा त्यांनी केलेली विधानं आता अधिक गांभीर्यानं पाहिली जाऊ लागली आहेत. विशेषतः त्यांनी नुकत्याच इंग्लंडमधील स्टार्मर सरकारविरोधात विधान करून एकच राळ उडवून दिली आहे. तीही अशी की थेट पंतप्रधान कीर स्टार्मर यांच्या राजीनाम्याचीच मागणी होऊ लागली आहे. ब्रिटनचे पंतप्रधान कीर स्टार्मर हे इंग्लंडमध्ये सक्रिय ग्रुमिंग गँगला रोखण्यात अपयशी ठरले आहेत. पाकिस्तानी पुरुषांच्या ग्रुमिंग गँगनं हजारो अल्पवयीन मुलींचं लैंगिक शोषण केलंय असा आरोप मस्क यांनी केलाय. या प्रकरणी सरकारी पातळीवर चौकशीची मागणी मंत्री जेस फिलिप्स यांनी फेटाळली. रॉदरहॅम आणि टेलफोर्ड प्रमाणे स्थानिक पातळीवर चौकशीचे आदेश त्यांनी दिले असाही आरोप मस्क यांनी केलाय. तर मंत्री जेस फिलिप्स यांच्यावर कारवाई करण्यात पंतप्रधान स्टार्मर अपयशी ठरल्याचा दावा मस्क यांनी केला. मस्क यांनी हे आरोप केल्यानंतर ब्रिटनमध्ये सत्ताधारी मजूर पक्षावर हुजूर पक्षानं टीका केली आणि सरकारनं पीडितांना वाऱ्यावर सोडल्याचा आरोप केला. तसंच पंतप्रधानांच्या राजीनाम्याची मागणीही करण्यात आली. तर ब्रिटनचे पंतप्रधान कीर स्टार्मर यांनी मस्क यांच्या आरोपांना उत्तर दिलंय.
Those that are spreading lies and misinformation as far and as wide as possible.
जे या प्रकरणात खोटी माहिती आणि खोटे आरोप करतायत त्यांना पीडितांशी काहीही देणं घेणं नाही.
Interested.
ते केवळ स्वतःचं भलं करण्यात धन्यता मानतात.
They're interested.
Tommy Robinson सारख्या उजव्या विचारसरणीच्या लोकांना प्रोत्साहित करणाऱ्यांना न्यायामध्ये रस नाही.
Those who are cheerleading
ते अशा माणसाला पाठिंबा देतात जो स्वतः grooming प्रकरणी जेलमध्ये गेलाय.
interested. They support a man who went to prison for illegal a grooming gang.
हे लोक केवळ हिंसाचाराला चिथावण्यासाठी अशी वक्तव्य करत असतात. जेस फिलिप्स यांच्यावर हल्ला करण्यासाठी ते तयार आहेत. मात्र जेस यांचा मित्र आणि सहकारी म्हणून मला अभिमान आहे.
These are the people who are trying to get some kind of terrorist thrill violence, like Tommy Robinson.
टीकाकारांनी कल्पनाही केली नसेल इतकं काम जेस यांनी पीडितांना वाचवण्यासाठी केलंय.
And those attacking who I'm proud to call a colleague and a friend.
Grooming gang हा पाकिस्तानी वंशाच्या पुरुषांचा एक गट आहे. ते अल्पवयीन मुलींना हेरतात. Social media, gaming chat rooms अशा ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरून मुलींशी संपर्क साधतात. ही गँग मुलींना नशेची सवय लावते. मुलींचे अश्लील व्हिडिओ, फोटो गोळा करून त्यांचं लैंगिक शोषण केलं जातं. या अत्याचारांमुळे काही मुली गर्भवती राहिल्याच्या तक्रारी आहेत, तर काहींची मानवी तस्करीही करण्यात आली आहे. एप्रिल 2023मध्ये तत्कालीन पंतप्रधान ऋषी सुनक यांनी या प्रकरणी तपास करण्यासाठी एक समिती स्थापन केली होती. त्यानंतर पहिल्याच वर्षी तब्बल 550 संशयितांना ताब्यात घेण्यात आलं होतं. 2023मध्ये 1.25 लाख लहान मुलांवरील लैंगिक अत्याचाराचे गुन्हे दाखल झाले होते. यात 17% गुन्ह्यात ग्रूमिंग गँगचा समावेश असल्याची माहिती पोलिसांनी दिली होती.
आता हे प्रकरण पूर्णपणे ब्रिटनची अंतर्गत बाब. मात्र मस्क यांनी या अंतर्गत मुद्द्यावरून थेट ब्रिटनच्या सत्ताधाऱ्यांना घेरलंय. मस्क यांनी असे ब्रिटनच्या राजकारणात शिरून आरोप करण्यामागे काही ना काही हेतू नक्कीच असणार. काही राजकीय तज्ज्ञांच्या मते उजव्या विचारसरणीच्या हुजूर पक्षाला पुन्हा उभारी मिळावी या हेतूनं मस्क स्टार्मर यांना लक्ष्य करतायत.
केवळ युनायटेड किंगडमच नाहीये, तर elon मस्क आता ऑस्ट्रेलियापासून ब्राझीलपर्यंत अनेक देशांमध्ये पॉलिटिशियन्सनी कोणते विषय घ्यावेत, कोणते विषय हाताळावेत या विषयी आता बोलायला लागलेले आहेत आणि त्यांचा प्रभाव हा एवढा मोठा आहे, त्यांचा फॅन फॉलोअर्स फार मोठा आहे आणि त्यामुळे काही प्रमाणात का होईना या पॉलिटिशियनच्या मतांवरती त्याचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे इलेक्ट्रल आउटकमवरती आता elon मस्क हे प्रभाव टाकायला लागलेत. त्यांचा जो प्रामुख्याने अजेंडा आहे की त्यांची एक पद्धतीची एक दृष्टिकोन आहे ह्या सगळ्या घडामोडींकडे पाहण्याचा, विशेष करून हा दृष्टिकोन फार राईटिस्ट किंवा खूप कन्झर्वेटिव्ह अशा प्रकारचा दृष्टिकोन आहे. त्यामुळे अनेक विषयांवरती ते अशा स्वरूपाचा स्टँड घेत आहेत ज्याच्या माध्यमातून त्या देशांमध्ये पॉलिटिकल स्टॉर्म्स हे उभे राहतील.
मस्क यांच्या बोलण्याला गांभीर्यानं घ्यावं लागतंय, कारण अमेरिकेत पुन्हा ट्रम्प सत्तेत येण्यासाठी मस्क यांनीही प्रचारात सहभाग घेतला होता. तसंच जर ट्रम्प निवडून आले तर त्यांच्या सरकारची कार्यक्षमता वाढवण्यात सहकार्य करण्यास आपण तयार आहोत असं मस्क यांनी म्हटलं होतं. आणि ट्रम्प बहुमतानं सत्तेत आल्यानंतर उद्योजक मस्क यांना खरंच सरकारात सहभागी करून घेतलं, कार्यक्षमता विभागाची जबाबदारीही दिली. त्यातच स्वतः ट्रम्प यांनी त्यांच्या कमकुवत शेजारी राष्ट्रांबद्दलची केलेली विधानही चर्चेत असताना मस्क यांनी ब्रिटनसारख्या तुल्यबळ राष्ट्रावर निशाणा साधल्यानं जागतिक राजकारणात खळबळ उडवून दिली आहे.
अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडीमध्ये निश्चितपणे elon मस्क यांची मोठी भूमिका आहे. त्यांनी त्यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरनं डोनाल्ड ट्रम्प यांच्या धोरणांना फार मोठ्या प्रमाणावरती व्यासपीठ मिळवून दिलं आणि लोकांचं मतपरिवर्तन करण्यामध्ये त्यांची भूमिका महत्वाची असल्यामुळे पुढच्या 4 वर्षांमध्ये म्हणजे 24 ते 28 मध्ये अमेरिकेच्या एकूणच अंतर्गत धोरणावरती आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्या परराष्ट्र आणि संरक्षण धोरणावरती elon मस्क यांचा प्रभाव हा मोठ्या प्रमाणावरती दिसून येणार आहे. नुकतंच elon मस्क यांनी इमिग्रंट्स म्हणजे निर्वासितांच्या संदर्भामधली अत्यंत कडक अशी भूमिका घेतली.
त्यामुळे ट्रम्प यांच्या प्रशासनाची कार्यक्षमता वाढवताना मस्क यांचा प्रभाव अमेरिकन राजकारणावर उघडपणे वाढणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, NDTV Marathi.